आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिन आज साजरा होत आहे. दीक्षाभूमीवर स्मारक समितीचे सचिव डॉक्टर राजेंद्र गवई हे कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर करत असून या कार्यक्रमाला सारनाथ लर्निंग सेंटरचे भदंत चंदिमा थेरो, हरियाणा सरकारचे अतिरिक्त मुख्य सचिव डॉक्टर राजशेखर वुंद्रू तसंच बोधगया महाविहार मुक्ती आंदोलनातील भंते विनाचार्य प्रामुख्याने उपस्थित आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष भदंत आर्य नागार्जुन सुरई ससाई आहेत. विजयादशमीच्या स्वागतासाठी वाशिम शहरासह तालुक्यातील बाजारपेठा झेंडूच्या फुलांनी सजून गेल्या आहेत. मात्र यंदा निसर्गाच्या कोपामुळं झेंडू उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसला आहे. साधारणपणे नवरात्र आणि दसऱ्याच्या काळात झेंडूला 100 ते 120 रुपये किलो भाव मिळतो, पण अतिवृष्टीमुळं दर्जेदार फुलांची कमतरता निर्माण झाल्यानं सकाळी 50 ते 60 रुपये असा दर मिळत असताना दुपारी हे दर प्रति किलो 10 ते 20 रुपये झालेत. राज्य सरकारची गेली अनेक वर्ष रखडलेली अनुकंपा भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. येत्या 4 ऑक्टोबरला 5187 अनुकंपा उमेदवारांना तसंच इतर 5122 उमेदवारांना प्रमाणपत्र प्रदान केली जाणार आहेत. मुख्य कार्यक्रम मुंबईत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होईल, तर पालकमंत्री आपापल्या जिल्ह्यात नियुक्तीपत्र वितरित करतील. राज्यातल्या नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या सदस्यपद तसंच थेट अध्यक्षपदाच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठीची प्रभाग निहाय प्रारूप मतदार यादी 8 ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यावर 13 ऑक्टोबरपर्यंत हरकती आणि सूचना दाखल करता येणार आहे. दरम्यान राज्यातल्या 32 जिल्हा परिषदा तसंच त्या अंतर्गतच्या 336 पंचायत समितीच्या सदस्यपदाचं आरक्षण निश्चित करण्यासाठी 13 ऑक्टोबरला सोडत काढण्यात येणार आहे. ST महामंडळानं प्रवाशांच्या सोयीसाठी आपली ST या नावानं नवीन ॲप आणलं आहे. यात बसचे वेळापत्रक, बसची सद्यस्थिती, थांब्यावर पोहोचण्याची अपेक्षित वेळ यासारखी माहिती मिळणार आहे. 12,000पेक्षा जास्त बसची आणि 1 लाखाहून अधिक मार्गांची माहिती यात उपलब्ध आहे. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताच्या बनारस घराण्याचे ख्यातनाम गायक पंडित छन्नूलाल मिश्रा यांचं आज पहाटे उत्तर प्रदेशात मिर्झापूर इथं निधन झालं. ते 89 वर्षांचे होते. पद्मभूषण, पद्मविभूषण, संगीत नाटक अकादमीसह अनेक पुरस्कार त्यांना मिळाले होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.